जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अधिकृत निवासस्थानी झालेल्या सुरक्षाविषयक कॅबिनेट समितीच्या बैठकीनंतर परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी एक पत्रकार परिषद घेतली. यावेळी ते म्हणाले की या दहशतवादी हल्ल्याचे गांभीर्य ओळखून सुरक्षाविषयक कॅबिनेट समितीने काही निर्णय घेतलेत. मोदी सरकारने कठोर पावलं उचलत पाच महत्त्वाचे निर्णय घेतलेत, ते पुढील प्रमाणे आहेत. एक, एकोणीसशे साठचा सिंधू पाणी करार तात्काळ स्थगित करण्यात येतोय. जोपर्यंत पाकिस्तान दहशतवाद थांबवत नाही तोपर्यंत करार बंदच राहणार आहे. दोन, संयुक्त चेकपोस्ट अटारीत ताबडतोब बंद. ज्यांनी वैध मार्गाने अटारी सीमा ओलांडली आहे त्यांना एक मे दोन हजार पंचवीस पूर्वी परतीची परवानगी. तीन, पाकिस्तानी नागरिकांना सार्क व्हिसा सवलत रद्द. भारतात असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना अठ्ठेचाळीस तासात देश सोडावा लागेल. चार, नवी दिल्लीतील पाकिस्तानी उच्चायुक्तालयातील संरक्षण, लष्करी, नौदल आणि हवाई अधिकाऱ्यांनी एका आठवड्यात भारत सोडावा. पाच, भारतानं आपल्या संरक्षण व लष्करी सल्लागारांना इस्लामाबादहून परत बोलवण्याचा निर्णय घेतलाय. या निर्णयांचा पाकिस्तानवर आता काय परिणाम होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing Marathi ला नक्की फॉलो करा.